सलमान खानला ठार मारण्याचा कट रचणाऱ्या आरोपींना पनवेल पोलिसांच्या बेड्या. अभिनेता सलमान खानला ठार मारण्याचा कट रचणाऱ्या लॉरेन्स बिश्नोई आणि गोल्डी ब्रार गँगच्या सदस्यांना पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. लॉरेन्स बिश्नोई आणि गोल्डी ब्रार गँगमधील सदस्य पनवेल आणि कळंबोली परिसरात राहून पनवेल येथील फार्म हाऊस, बांद्रा येथील घर आणि शूटिंगच्या ठिकाणी पाळत ठेवून असल्याचे समोर आले आहे. रेकी करून मारेकऱ्यांमार्फत सलमानला मारणार असल्याची माहिती पनवेल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना मिळाली होती. बातमीदाराने दिलेल्या माहितीनुसार आरोपींच्या मोबाईल नंबरवरून अजय कश्यप उर्फ धनंजय तपेसिंग, गौरव भाटिया उर्फ संदीप बिश्नोई, वासिम चिकणा आणि इतर आरोपी अशी नावे निष्पन्न झाली.
इनके जो सोशल ग्रुप्स जो है, जिसका हम लोगों ने जब स्टडी किया तो उसमें काफ़ी सारे वेपन जो है वो एक दूसरे को दिखाते हैं. ऐसे वीडियोस भी हम लोगों को मिले हैं, फ़ोटोज़ भी मिले हैं. लेकिन और भी उसमें जब आरोपी आगे के अरेस्ट होंगे उसके बाद हम लोग उसमें कंफर्म बोल सकेंगे कि ये पाकिस्तान से है या दूसरे कुछ कंट्री से है.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.